पुण्यातील बावधनजवळ भीषण हेलिकॉप्टर दुर्घटना घडली आहे. त्यात 2 पायलटसह तिघांचा मृत्यू झालाय. पुण्याहून मुंबईला निघालेल्या हेलिकॉप्टरचा टेकऑफ नंतर अवघ्या 3 ते 4 मिनिटात अपघात झालाय. विशेष म्हणजे हे हेलिकॉप्टर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना घेण्यासाठी निघालं होतं अशी माहिती मिळते. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. तर हेलिकॉप्टर दुर्घटनेबद्दल राज्यभरातून हळहळ व्यक्त केली जाते. या हेलिकॉप्टरमधून sunil tatkare मुंबई ते सुतारवाडी असा प्रवास करणार होते. त्यासाठी पुण्याहून मुंबईसाठी हे हेलिकॉप्टर निघालं होतं. काल हे हेलिकॉप्टर परळीत होतं, जिथे अजितदादांची जनसन्मान यात्रा पार पडली. हेलिकॉप्टर कोणत्या कंपनीचं होतं आणि अपघाताचं नेमकं कारण काय तेही समजून घेऊयात. दिल्लीस्थित एका कंपनीच्या मालकीचं हे हेलिकॉप्टर आहे, जे पुण्यातील ऑक्सफोर्ड काउंटी रिसॉर्ट इथल्या हेलिपॅडवरून उड्डाण करत होतं. पुणे बंगळुरू महामार्गापासून काही अंतरावर असलेल्या बावधन बुद्रुक येथील डोंगराळ भागात धुक्यामुळे helicopter crash झाल्याची माहिती मिळते. अपघात झाल्यानंतर काही क्षणातच हेलिकॉप्टरने पेट घेतला आणि त्यात असलेल्या 2 पायलट आणि एका इंजिनियरचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक तपासातून असं निष्पन्न झालंय की अपघाताचं मुख्य कारण हे धुकं असल्याचं बोललं जातंय. डोंगराळ भागात धुक्यामुळं हेलिकॉप्टरवरील नियंत्रण सुटलं आणि ते थेट खाली कोसळलं. या भागात काहीशा उंचावर ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आहे, जिथे हेलिपॅडवरून हे हेलिकॉप्टर उडालं होतं. दुर्घटना झाल्याचं कळताच अनेक एजन्सी आणि बचाव पथकं तातडीनं घटनास्थळी पोहोचली, परंतु त्याआधीच हेलिकॉप्टरमधील तिघांच्या मृत्यूची बातमी समोर आली आहे. सध्या या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. अपघात कसा झाला, नेमकी कोणती चूक होती याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. तरी या अपघाताचा पुढील तपास DGCA करणार असल्याचं अतिरिक्त पोलीस अधीक्षक शशिकांत माहूरकर यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.